नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता;नागरिकांना करावी लागते तारेवरची कसरत. रस्ता दुरुस्त करण्याची सीमा घरत यांची मागणी. नादुरुस्त रस्ते आणि अपघात हे नेहमीचेच समीकरण आहे. उखडलेल्या रस्त्यांमुळे अपघात होत आहे. नागरिकांचा नाहक बळी जातो आहे. तरीही प्रशासन ढिम्म असते. आता तर पावसाळा सुरू झाला असून फुंडे, डोंगरी व पाणजे गावाकडे जाणाऱ्या या रस्त्यांवर अनेक ठिकाणी खड्डे आहेत. पावसाचे पाणी खड्ड्यात साचून दिवसेंदिवस अपघातांमध्ये वाढ होत आहे. त्यामुळे या रस्त्यांवरील खड्डे बुजवून रस्त्याचे नूतनीकरण करावे, अशी मागणी अखिल आगरी समाज परिषदेच्या अध्यक्षा सौ सीमाताई घरत यांनी केली आहे. उरण तालुक्याचा औद्योगिकदृष्ट्या झपाट्याने विकास होत आहे. त्यामुळे या तालुक्यात दळणवळण यंत्रणेची झपाट्याने रेलचेल सुरू झाली आहे. प्रवासी वाहतूक, मालाची रेलचेल करणाऱ्या वाहनांसाठी सिडको, JNPA बंदर प्रशासन, नॅशनल हायवे अथॉरिटी, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि जिल्हा परिषद यांच्या माध्यमातून तालुक्यातील अनेक रस्त्यांची कामे केली जात आहे. मात्र भ्रष्ट कारभारामुळे तालुक्यातील रस्त्यांची अल्पावधीतच दुरावस्था होत आहे. यावर्षी पावसाळ्यात तालुक्यातील अनेक रस्त्यांची दुरावस्था झाली असून खड्डेयुक्त रस्त्यातून मार्गक्रमण करणाऱ्या प्रवासी नागरिकांना अपघातात आपले प्राण गमवावे लागले आहेत. सध्या पावसाळ्यात फुंडे, डोंगरी, पाणजे गावाकडे जाणाऱ्या रस्त्यांवर खड्डे पडले आहेत. तरी सिडको, JNPA बंदर प्रशासनाने सदर रस्त्यावरील खड्डे बुजवून नव्याने रस्त्याचे काम हाती घ्यावेत, अशी मागणी आगरी समाज परिषदेच्या अध्यक्षा सौ सीमाताई घरत यांनी केली आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी अनंत नारंगीकर सर, तृप्ती भोईर, उरण.
फुंडे डोंगरी पांजा हा रोडची ही दुर्दशा झालेली आहे. हे JNPTच्या अंतर्गत हा रस्ता येत आहे आणि गाववाले कामानिमित्त, बाजारानिमित्त उरणला जात असतात.